जागतिक शौचालय दिनानिमित्त एकोणावीस नोव्हेंबर ते दहा डिसेंबर या कालावधीत आमचे शौचालय आमचा सन्मान या स्पर्धानिमित्ताने ग्रामपंचायत अंतर्गत वैयक्तिक व सामाजिक शौचालयाची दुरुस्ती, स्वच्छता व वापर, रंगरंगोटी करणाऱ्या कुटुंब प्रमुख तसेच सार्वजनिक शौचालयासाठी सरपंच व ग्रामपंचायत अधिकारी यांचा जिल्हास्तर सन्मान करण्यात येणार आहे.
यामध्ये जिल्ह्यातील ग्रामपंचायतींनी पुढाकार घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी केल्यानंतर जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायतमध्ये केक कापून, तोरण लावून, रंगरंगोटी, रोषणाई करून मोठ्या उत्साहात साजरा केला जात शौचालयाचा वाढदिवस. जिल्ह्यात वैयक्तिक व सार्वजनिक शौचालयाचा वापर, दुरुस्ती, रंगरंगोटी, सुशोभीकरण व रोषणाई करण्याच्या दृष्टिकोनातून जागतिक शौचालय दिनानिमित्ताने विशेष मोहीम राबवण्यात आली आहे. त्यामुळे गावातील ग्राम पाणी पुरवठा व स्वच्छता समितीच्या मदतीने स्वच्छता फेरी काढून सर्व शौचालय या मोहिमेदरम्यान वापर वापरात राहतील याकरिता पुढाकार घ्यावा असे आवाहन जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांच्या कक्षावतीने करण्यात आले आहे.